नमस्कार मित्रांनो, कुसवडे गावातील एक देऊळ ह्या कथेचा हा दुसरा आणि अंतिम भाग आहे. जर तुम्ही कथेच्या आधीच्या भागाचा व्हिडिओ न बघता थेट या व्हिडिओवर आला असाल तर हा व्हिडिओ पाहण्याआधी कथेच्या पहिल्या भागाचा व्हिडिओ आधी बघावा. ह्या कथेच्या दोन्ही भागांच्या व्हिडिओच्या लिंक्स ह्या कथेच्या दोन्ही व्हिडिओजच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येतील. कथेच्या दुसऱ्या आणि अंतिम भागाला आता सुरुवात करू. मित्रांनो, पहिल्या भागात आपण बघितलं की सुरेश नावाचा एक तरुण कुसवडे गावात नोकरीसाठी जातो. त्या गावाला लागूनच असलेल्या डोंगरावरील देवळावर त्याची नजर जाते, पण त्या डोंगरावरील देवळात कधीच कोणी जात नसल्याचं त्याला नजरेस पडतं. तो गावातील एका चहाच्या टपरीवर जातो आणि तिथे त्याला समजतं की गावकरी त्या देवळात का जात नाहीत. तसेच तो चहावाला त्याला हे सुद्धा सांगतो की संध्याकाळी साडेसात नंतर त्या डोंगराच्या जवळ फिरकू सुद्धा नको. हे सर्व ऐकून सुद्धा सत्य काय आहे ते शोधून काढण्यासाठी सुरेश रात्री त्या डोंगरावर जातो. लोकांच्या मनात त्या डोंगरावरील देवळाची भीती का असते, तिथे त्याच्यासोबत काय घडतं हे जाणून घेण्यासाठी ह्या कथेचा पहिला भाग पाहावा. आता पुढे. मला मरून खूप काळ उलटून गेला आहे, पण मृत्यूनंतर सुद्धा आज मी आत्म्याच्या रूपात इथे वावरतोय. मला अजून सुद्धा मुक्ती मिळालेली नाही. माझ्याप्रमाणेच त्या दोन चोरांना सुद्धा अजून मुक्ती मिळालेली नाही, कारण सोन्याची मूर्ती आणि पैसे चोरण्याची त्यांची इच्छा अपूर्ण राहिली आहे. त्यामुळे ते सुद्धा आत्मारूपी इथेच भटकतात. मृत्यूपश्चात ते आज सुद्धा इथे देवळात येऊन चोरीचा प्रयत्न करतात. आज सुद्धा आमच्यात रोज रात्री घमासान होतं आणि मी त्यांचे हल्ले परतावून लावतो. मृत्यूपश्चात आज सुद्धा मी या देवळाचं त्या दोन प्रेत आत्म्यांपासून रक्षण करतोय आणि जेव्हा आमच्यात युद्ध होतं तेव्हा कदाचित खाली गावकऱ्यांना किंचाळण्याचे आवाज, आरडाओरडा ऐकू येतो. आजपर्यंत हे चक्र असंच सुरू आहे. इतके बोलून सहदेव पुजारी बोलायचे थांबले. पुजारी दादा, जे काही घडलंय ते फार भयंकर घडलंय, पण या चक्रातून सुटायचा काहीतरी मार्ग असेल, मी म्हणालो. तसे पुजारी बोलू लागले. जोपर्यंत त्या दोन चोरांचे आत्मे मुक्त होत नाहीत तोपर्यंत मी सुद्धा मुक्त होऊ शकत नाही आणि तोपर्यंत हे चक्र असंच सुरू राहील.
पण तुम्हाला तिघांना मुक्त करण्याचा उपाय काय आहे? मी विचारलं. तसे पुजारी मला म्हणाले, ये माझ्या मागे. असे म्हणून ते आधांतरी देवळाच्या पलीकडे खाली जाऊ लागले. मी सुद्धा त्यांच्या मागे गेलो. काही अंतर डोंगर उतरल्यावर त्यांनी एके ठिकाणी बोट दाखवून मला इशारा केला आणि म्हणाले,
इथेच ह्या जमिनीत आम्ही तिघेही तो डोंगराचा भाग कोसळल्याने पुरलो गेलो आहोत. इथे जर खोदलं तर आमच्या तिघांचेही सांगाडे मिळतील. कदाचित खूप खोलवर खोदावं लागेल, कारण बराच काळ उलटून गेला आहे. तू एकटा हे कार्य करू शकणार नाहीस. तुला गावातील लोकांची मदत घ्यावी लागेल. त्या तिन्ही सांगाड्यांना जमिनीतून काढून त्यांच्यावर अग्निसंस्कार केल्यावरच आम्हा तिघांची या चक्रातून मुक्ती होईल.
ते पुजारी म्हणाले. ते पुढे बोलू लागले.
आणखीन एक गोष्ट, इतक्या रात्री पुन्हा ह्या देवळात येऊ नकोस. आज नशिबानं तू वाचलास, पण त्या दोन चोरांच्या प्रेतात्म्यापासून तुला धोका आहे. ते तुझा जीव घेऊ शकतात. त्यामुळे संध्याकाळी साडेसात नंतर इकडे पुन्हा कधीही फिरकू नकोस.
इतके बोलून ते पुजारी आधांतरी हवेतून पुन्हा वर देवळाच्या दिशेनं गेले आणि दिसेनासे झाले. मला हा सर्व प्रकार एका भयंकर स्वप्नासारखाच वाटत होता. ते पुजारी गेल्यावर मी एकदम भानावर आलो आणि वेगाने डोंगर उतरू लागलो. माझा श्वासोश्वास जोर जोराने सुरू होता. काहीच वेळात मी खाली पोचलो आणि थेट माझ्या घरी आलो. मी माझ्या पलंगावर पडून विचार करत बसलो होतो की हे कोडं कसं सोडवावं, कारण एकट्यानं हे काम करणं शक्य नव्हतं आणि गावकरी माझ्यासारख्या नुकत्याच गावात आलेल्या नव्या अनोळखी माणसाच्या बोलण्यावर विश्वास ठेवतील का, ह्या कामात ते माझी साथ देतील का, असे असंख्य विचार माझ्या डोक्यात येत होते आणि त्यातच माझा डोळा लागला. दुसऱ्या दिवशी रविवारच असल्यानं मी थोडा उशिरा उठलो, पण ते विचार काही केल्या माझ्या डोक्यातून जात नव्हते आणि अचानक मला त्या चहाच्या टपरीवाल्याची आठवण झाली आणि अंधारात एक प्रकाशाचा किरण मला दिसला. मी विचार केला, हे जे आपण काही करणार आहोत ते गावच्या भल्यासाठीच करणार आहोत. आपला त्यात काही स्वार्थ नाहीये. हे जर गावकऱ्यांना कळालं तर ते नक्की आपली साथ देतील. मी माझे झटपट आवरलं आणि ती चहाची टपरी गाठली. मला दिसताच तो चहावाला म्हणाला, काय साहेब, आज सकाळचा चहा माझ्याकडे वाटतं? त्यावर मी त्याला म्हणालो, होय, चहा तर द्याच, पण मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचंय, त्या डोंगरावरील देवळाबद्दल.
माझं हे वाक्य ऐकून त्या चहावाल्याचा चेहरा गंभीर झाला. माझ्या ते लक्षात आलं, पण मी लगेच त्याला म्हणालो, काळजी करू नका, मी जे काही बोलणार आहे ते ह्या गावच्या भल्याचंच बोलणार आहे. इतके बोलून मी त्याला काल घडलेला सर्व प्रसंग सांगितला. तो प्रसंग ऐकून तो चहावाला खूप घाबरला. मी हे सर्व फक्त तुम्हालाच सांगितलंय, कारण तुम्हीच असे एकमेव व्यक्ती आहात जे माझ्याशी मन मोकळेपणानं बोललात. गावात मी तुम्हाला सोडून फारसा कुणाला ओळखत नाही. हे सर्व सांगण्यासाठी तुम्हीच मला योग्य व्यक्ती वाटलात आणि तसंही त्या डोंगरावरील देवळाबाबत सर्वप्रथम मला तुमच्याकडूनच कळालं. आता सांगा, आपल्याला हे कोडं कसं सोडवता येईल? त्यावर त्या चहावाल्याने काही वेळ विचार केला आणि तो म्हणाला, इथे गावात हनुमानाचं एक मंदिर आहे. ते गावातील मुख्य मंदिर आहे. तिथे भट नावाचे पुजारी आहेत. त्यांना गावात खूप मान आहे. त्यांच्या शब्दाबाहेर गाव नाही. आपण त्यांना जाऊन भेटू आणि हे सर्व काही सांगू. मग पुढे काय करायचं ते तेच बघतील. गावाचं भलं होणार असेल तर माझ्या मते ते नक्कीच मदत करतील. चहावाल्याचे ते सकारात्मक बोलणे ऐकून मला खूप आनंद झाला. मग कधी जायचं आपण त्या पुजाऱ्यांना भेटायला? मी त्या चहावाल्याला विचारलं. अहो दादा, कधी म्हणून काय विचारताय? आत्ता लगेच जाऊ आपण. नुकतीच मंदिरात आरती होऊन गेली असेल आणि भट पुजारी मोकळेच असतील, तो चहावाला म्हणाला. तसे त्याने आपली टपरी बंद केली आणि आम्ही तडक गावातील त्या हनुमानाच्या मंदिरापाशी आलो. भट गुरुजी देवळाच्या गाभाऱ्या बाहेरच पडत होते. आम्ही आत गेलो, हनुमानाचं दर्शन घेतलं आणि भट गुरुजींना नमस्कार केला. माझ्याकडे पाहत ते म्हणाले, गावात आपण नवीन दिसताय, आधी कधी पाहिलं नाही आपल्याला. हो गुरुजी, मी नुकताच गावात आलोय. मी सरकारी नोकरीत आहे आणि माझी बदली या गावात झालीय, मी म्हणालो. वा, छान, भट गुरुजी म्हणाले आणि त्यांनी आम्हाला प्रसाद दिला. आम्ही तो प्रसाद घेतला. तसे तो चहावाला भट गुरुजींना म्हणाला, भट गुरुजी, ह्यांना तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय, त्या डोंगरावरील देवळाबद्दल. हे ऐकून भट पुजाऱ्यांचा चेहरा सुद्धा गंभीर झाला आणि माझ्याकडे पाहत ते म्हणाले, बोला, काय सांगायचंय आपल्याला? भट पुजारी म्हणाले. तसे मी काल रात्री घडलेला सर्व प्रसंग त्यांच्या कानावर घातला. माझं बोलणं ऐकून ते माझ्याकडे एकटक पाहतच राहिले.
गुरुजी, गुरुजी, त्या चहावाल्याने त्यांना हाका मारून भानावर आणलं. तसे भट पुजारी बोलू लागले. तुमच्या बोलण्यावर किती विश्वास ठेवायचा हे कळत नाहीये. तुम्ही अनोळखी, नुकतेच या गावात आला आहात आणि थेट त्या डोंगरावरील मंदिराचा विषय काढलात. इतकंच नाही तर त्या मंदिराच्या मुक्तीचा मार्ग सुद्धा शोधून काढलात. इतकी वर्ष आम्ही गावात राहतोय, पण भीतीमुळे आमच्या कोणाच्याही मनात असं धाडस करण्याचा विचार आला नाही. तुमचं म्हणणं किती खरंय देव जाणे, पण ठीक आहे. तुम्ही अनोळखी, या गावचे नसून सुद्धा गावाच्या भल्याचा विचार केलात, त्यामुळे मी तुमची साथ द्यायला तयार आहे. मी आलोच, असे म्हणून भट पुजारी पुन्हा देवळात गेले आणि नेहमीचे कपडे घालून बाहेर आले. चला, आत्ता तडक आपण गावच्या सरपंचांकडे जाऊ आणि त्यांच्यासुद्धा कानावर हे सर्व घालू. आपल्याला जर का हे कार्य करायचं असेल तर त्यांची मदत लागेलच, भट गुरुजी म्हणाले. आणि आम्ही तिघेही सरपंचांच्या घरी गेलो. तिथे भट पुजाऱ्यांनी सरपंचांशी माझी ओळख करून दिली. आमचं आदरातिथ्य झाल्यावर भट पुजाऱ्यांनी सरळ मुद्द्याला हात घातला आणि सरपंचांना सर्व काही सांगितलं आणि ह्या कार्याला त्यांची स्वतःची संमती असल्याचं सुद्धा सांगितलं. तसे सरपंच सुद्धा माझ्याकडे पाहतच राहिले. सुरेशराव, भट गुरुजींचं बोलणं मला सुद्धा पटलंय. तुम्ही जे काही सांगितलं त्यात किती तथ्य आहे, हे किती खरं आहे माहीत नाही, पण हे कार्य करून जर का तो गावातील डोंगर, ते देऊळ त्या दुष्ट चक्रातून मुक्त होणार असेल तर माझा सुद्धा ह्या कार्याला होकार आहे. जर का हे सर्व खरं असेल आणि जर का हे कार्य संपन्न झालं तर ते डोंगरावरील देऊळ पुन्हा गावात येईल. आणि जरी हे कार्य संपन्न झालं नाही तरी होऊन होऊन अजून काय होईल? तो डोंगर, ते देऊळ जसं आज आहे तसंच त्या दुष्ट चक्रातच राहील. ह्या कार्यासाठी खूप साऱ्या मनुष्यबळाची आवश्यकता आहे. त्यामुळे आपण आजच संध्याकाळी गावात सभा घेऊ आणि पुढील दिशा ठरवू, सरपंच म्हणाले. तसे आम्ही सर्वजण तिथून निघालो. भट पुजारी पुन्हा देवळात गेले. चहावाला आपल्या टपरीवर गेला आणि मी माझ्या घरी परतलो. गाव तसं छोटंच असल्यानं त्या चहाच्या टपरीवरून ही बातमी गावभर पसरली. तसे गावात चर्चांना उधाण आलं. सर्वांना समजलं की आज संध्याकाळी गावात सभा आहे. दुपार उलटून संध्याकाळ झाली. संध्याकाळचे पाच वाजले. तसे सर्व गावकरी जिथे नेहमी गावची सभा व्हायची तिथे येऊन पोचले. सर्व गाव जमा झाला होता, कारण सभेचा विषय गंभीर होता. काहीच वेळात सरपंच सुद्धा आले. त्यांच्याबरोबर भट गुरुजी सुद्धा होते. मी त्या चहावाल्यासोबत थांबलो होतो. ते पाहून मला सरपंचांनी त्यांच्या जवळ बोलवून घेतलं.
सर्व आलेले पाहून सरपंचांनी बोलायला सुरुवात केली. नमस्कार मित्रांनो, आपण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. आपण ही सभा का बोलावली आहे ह्याचा अंदाज तुम्हा सर्वांनाच आत्तापर्यंत आला असेल. हे सुरेशराव आहेत. आपल्याच गावात ह्यांची बदली झालीय. हे स्वतः रात्री त्या डोंगरावर जाऊन आले आहेत आणि ह्यांनी त्या डोंगरावरील देवळाच्या मुक्तीचा मार्ग शोधून काढला आहे. आपल्याला एक कार्य करायचं आहे आणि त्यासाठी खूप साऱ्या मनुष्यबळाची आवश्यकता भासणार आहे. ते कार्य काय आहे ते आता सुरेशरावच आपल्याला सांगतील. इतके बोलून सरपंच बोलायचे थांबले आणि त्यांनी मला पुढे येण्यास सांगितलं. मी प्रत्यक्षात त्या डोंगरावर जाऊन आलोय आणि ते सुद्धा रात्री. हे ऐकून सर्व गावकरी आपापसात कुजबुजू लागले. ते माझ्याकडे कुतूहलाने पाहू लागले आणि मग मी बोलायला सुरुवात केली. मित्रांनो, सरपंच म्हणाले ते खरंय. मी रात्री त्या डोंगरावर गेलो होतो. तिथे त्या रात्री काय घडलं हे आत्ता सांगण्याची वेळ नाही. आत्ता आपण फक्त कामाचं बोलू. वरती त्या डोंगरावर एक जागा आहे आणि तिथे जाऊन आपल्याला एके ठिकाणी खोदायचं आहे. त्या डोंगरावर जायचं आहे आणि नुसतंच जायचं नाही तर तिथे जाऊन डोंगर खोदायचा आहे. हे वाक्य ऐकून सर्व गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर भीती पसरली. तसे मी पुन्हा बोलू लागलो. घाबरू नका, आपल्याला हे काम दिवसा करायचंय आणि संध्याकाळी सहाच्या आत आपल्याला डोंगरावरून परत यायचंय. आपल्याला तिथे तोपर्यंत खोदायचंय जोपर्यंत आपल्याला तीन मानवी हाडांचे सांगाडे मिळत नाहीत. हे काम करायला कितीही दिवस लागू शकतात, कारण जी घटना तिथे घडली होती ती घडून बराच काळ उलटून गेलाय. कोणती घटना? काय घडलं होतं तिथे? गावकऱ्यांनी विचारलं. मित्रांनो, ते सांगत बसायची आत्ता वेळ नाही. मी इतके बोललो तसे सरपंच उठले आणि मला म्हणाले, सुरेशराव, त्या संध्याकाळी जे काही घडलं होतं, तुम्हाला जे काही माहीत आहे, तुम्ही आम्हाला जे काही सांगितलंय ते गावकऱ्यांना सुद्धा सांगा. त्यांना ते समजणं गरजेचं आहे. त्यांना सर्व काही समजलं तर त्यांच्या सुद्धा मनातील भीती कमी होईल, जशी आमच्या मनातून ती भीती कमी झालीय, आणि ते जोमाने तिथे जाऊन काम करतील. सरपंचांचे बोलणे ऐकून मी गावकऱ्यांना त्या डोंगरावर पूर्वी जे काही घडलं होतं ते सर्व काही सांगितलं. ते ऐकून गावकऱ्यांमध्ये पुन्हा कुजबूज सुरू झाली. ती घटना ऐकून गावकरी घाबरले सुद्धा होते. इतक्यात सरपंच उठले आणि म्हणाले, मित्रांनो, ह्या कामात संपूर्ण गावाची साथ हवी आहे. जर एक गावाबाहेरील माणूस आपल्या गावासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या गावासाठी इतकं करतोय, तर मग आपल्याला त्याची साथ द्यायला काय हरकत आहे? आणि जर का हे कार्य व्यवस्थित संपन्न झालं तर तो डोंगर, ते देऊळ पुन्हा गावाचा भाग असेल. त्या डोंगराचं, त्या देवळाचं भय आपल्या गावातून कायमचं निघून जाईल. बोला तर मग, आपण सर्व ह्या कार्यासाठी तयार आहात का? इतके बोलून सरपंच थांबले आणि त्या गर्दीतून असंख्य आवाज आले, आम्ही सर्वजण तयार आहोत. ठीक आहे तर मग उद्यापासून आपण कामाला सुरुवात करणार आहोत. उद्या सकाळी सात वाजता आपण सर्वजण त्या डोंगराकडे जायला निघू, असे बोलून सरपंचांनी सभा बरखास्त केली. हा घडलेला सर्व प्रकार माझ्या वरिष्ठांना सुद्धा समजला. त्यांच्याच गावचे इतके मोठे कार्य असल्याने त्यांनी सुद्धा मला तीन चार दिवसांची सुट्टी दिली. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे आम्ही सर्वजण त्या डोंगराच्या दिशेनं गेलो. काहीच वेळात आम्ही तो डोंगर चढून डोंगराच्या मध्यभागी आलो. मी सर्व गावकऱ्यांना ती जागा दाखवली. तसे सरपंचांनी आदेश दिला, कामाला सुरुवात करा. तसे सर्व गावकरी तो डोंगर खोदू लागले. डोंगर खोदता खोदता आता संध्याकाळ होऊ लागली. संध्याकाळचे साडेपाच वाजून गेले होते. ते पाहून मी सर्वांना आवाज दिला, काम थांबवा आणि सर्वजण खाली गावाकडे चला. कोणीही आता इथे डोंगरावर थांबणार नाही. उद्या पुन्हा सकाळी ह्याच वेळेस आपण कामाला सुरुवात करू. तसे आम्ही सर्वजण डोंगर उतरून खाली आलो. दोन तीन दिवस झाले आमचं काम सुरू होतं, पण तरीही त्या तीन मानवी सांगाड्यांचा सुगावा लागत नव्हता. माझा धीर आता सुटत चालला होता. माझ्याच मनात आता शंका उत्पन्न होऊ लागली की मला जे काही समजलं होतं ते नक्की खरं असेल का? पुढील दिवशी नेहमीप्रमाणे आम्ही डोंगर चढायला सुरुवात केली आणि त्या जागी येऊन पोचलो. बरंच खोल खोदून झालं होतं. आम्ही देवाचं नाव घेतलं आणि पुन्हा कामाला सुरुवात केली. काही वेळ गेला आणि अचानक एके ठिकाणाहून एक हाक ऐकू आली, सुरेशराव, इथे काहीतरी आहे, लवकर इकडे या. तसं मी, सरपंच आणि भट गुरुजी तिकडे धावलो. तिथे खोदणारे गावकरी भयभीत झाले होते. आम्ही आत खड्ड्यात नजर टाकली. तसं आम्हाला एक मानवी हाडांचा पंजा नजरेस पडला. ते पाहून सरपंच आणि भट गुरुजी माझ्याकडे आश्चर्याने बघू लागले, पण त्यांच्या नजरेत माझ्याबद्दल आपुलकी आणि अभिमान सुद्धा दिसत होता.
घाबरू नका, अजून खोदा, आपल्या कामाला यश येतंय. तो सांगाडा आपल्याला वर काढायचा आहे, काम सुरू करा, मी उत्साहाने म्हणालो. माझा उत्साह बघून गावकऱ्यांनी पुन्हा कामाला सुरुवात केली आणि तो सांगाडा वर काढला. इतक्यात तिथूनच थोड्या दूर पुन्हा माझ्या नावाने गावकऱ्यांनी हाक मारली. तसे मी, सरपंच आणि भट गुरुजी तिकडे धावलो. आम्ही त्या खड्ड्यात नजर टाकली तर तिथे आम्हाला दोन मानवी कवट्या नजरेस पडल्या. खोदा आणि ते दोन्ही सांगाडे वर काढा, आपलं काम आता अंतिम टप्प्यात आलंय, मी म्हणालो. तसे गावकऱ्यांनी ते दोन्ही सांगाडे वर काढले. तिन्ही सांगाडे वर काढल्यावर मी म्हणालो, आता आपल्याला ह्या तिन्ही सांगाड्यांना अग्नी द्यायचा आहे. आपल्याला इथेच तीन चितांची व्यवस्था करावी लागेल. तसे सर्व गावकरी कामाला लागले. अगदी काहीच वेळात त्यांनी तीन चितांची व्यवस्था केली. आम्ही ते तिन्ही सांगाडे त्या तीन चितांवर ठेवले आणि चितांना अग्नी दिला. तिन्ही चितांनी पेट घेतला. काही वेळ गेला आणि त्या तिन्ही चितांमधून तीन काळ्या आकृत्या बाहेर पडल्या. ते दृश्य पाहून सर्व गावकरी खूप घाबरले. त्यातील दोन काळ्या आकृत्यांचं रूपांतर त्याच चितेतून येणाऱ्या काळ्या धुरामध्ये झालं आणि त्या दोन काळ्या आकृत्या अनंतात विलीन झाल्या. पण त्यातील एक काळी आकृती मात्र तशीच हवेत थांबली. ती आकृती आकाराने मोठी होती. जणू काही ती आकृती आम्हा सर्वांकडे बघत होती. ते दृश्य पाहून गावकरी घाबरले आणि घाबरून मागे सरकू लागले. काहीच वेळात त्या आकृतीत मला सहदेव यांचा चेहरा दिसला. तो फक्त मलाच दिसत होता. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता, डोळ्यात पाणी दिसत होतं. तसं मी पुढे झालो आणि म्हणालो, सहदेव दादा, आपण सांगितलेलं कार्य आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून पूर्ण केलंय. त्या देवळाची जबाबदारी आता आम्हा गावकऱ्यांची आहे. इथून पुढे त्या देवळाचं रक्षण करण्याचं काम आता आम्हा गावकऱ्यांचं आहे. त्या देवळात आता रोज पूजा केली जाईल, आरती केली जाईल, त्या मंदिराचा जीर्णोद्धार होईल. तुमचं काम आता संपलंय. आता तुम्ही या यवनीतून मुक्त होऊन आपल्या शेवटच्या प्रवासाला लागा, मी म्हणालो. सर्व गावकरी माझ्याकडे बघत होते. काही वेळ गेला. ती आकृती वरील मंदिराकडे खेचली गेली. त्या मंदिरातून घंटेचा मंद आवाज ऐकू आला. त्या मंदिरातून दिव्याचा प्रकाश बाहेर आला आणि ती काळी आकृती पुन्हा खाली त्या चितेच्या वर आली.
तिचे सुद्धा रूपांतर त्याच चितेच्या काळ्या धुरात झालं आणि ती काहीच वेळात दिसेनाशी झाली. ती आता कायमची अनंतात विलीन झाली होती. जणू काही मुक्त होण्याआधी त्या आकृतीने म्हणजेच सहदेव दादांनी त्या विठोबाच्या मंदिरात शेवटचा दीप प्रज्वलित केला होता, शेवटचा घंटेचा नाद केला होता आणि विठोबाचं अंतिम दर्शन घेऊनच ते मुक्त झाले होते. त्यानंतर आम्ही सर्वजण वरती गेलो. गावकरी खूप वर्षांनी त्या देवळात आले असल्याने सगळेजण भावूक झाले होते. आम्ही सर्वांनी विठोबाचं मनोभावे दर्शन घेतलं. आपल्या कामाला खरंच यश आलं आहे का हे जाणून घेण्यासाठी आम्ही सर्वांनी काही दिवस वाट बघितली. पण त्यानंतर त्या डोंगरावरील देवळातून ना कुठला प्रकाश बाहेर आला, ना घंटेचा नाद ऐकू आला, ना कुठला आरडाओरडा, ना कुठल्या किंकाळ्या ऐकू आल्या. तसे आम्हा सर्वांना खात्री झाली की आम्ही केलेल्या कामाला यश आलंय. काहीच दिवसात आम्ही पुन्हा ते खोदलेले खड्डे माती टाकून बुजवले आणि सर्व काही पूर्ववत केलं. पुढे त्या मंदिराची डागडुजी करण्यात आली. त्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. गावकरी मी केलेल्या कामावर खुश होते. सर्वांनी मिळून माझा छोटा सत्कार सुद्धा केला. काही काळानंतर माझी पुन्हा दुसरीकडे बदली झाली. आता कुसवडे गाव सोडण्याची वेळ जवळ आली होती. सर्व गावकऱ्यांनी मला जड अंतःकरणाने निरोप दिला, पण एक वचन मात्र त्यांनी माझ्याकडून घेतलं. वर्षातून कमीत कमी एकदा तरी कुसवडे गावात त्यांना भेटायला आणि विठोबाच्या दर्शनासाठी यायचंच. त्यामुळे आज सुद्धा मी वर्षातून एकदा किंवा दोनदा कुसवडे गावाला जातो. डोंगरावरील विठोबाच्या देवळात विठोबाचं दर्शन घेतो, गावकऱ्यांना भेटतो. जेव्हा जेव्हा मी कुसवडे गावात जातो तेव्हा तेव्हा गावकरी मला सांगतात, आज सुद्धा त्या डोंगरावरील देवळातून मंद दिव्याचा प्रकाश बाहेर येतो, घंटांचा नाद ऐकू येतो, पण तो प्रकाश डोळ्यांना सुखावणारा असतो. तो घंटांचा नाद पवित्र असतो. आता तिथे दोन पुजाऱ्यांची नेमणूक केली आहे. तिथे सकाळ संध्याकाळ आरती होते, प्रसाद वाटप होतं आणि गावकरी रोज सकाळ संध्याकाळ वर दर्शनासाठी येतात. आज सुद्धा मी जेव्हा जेव्हा कुसवडे गावाला जातो तेव्हा विठोबाच्या दर्शनाबरोबरच आकाशाकडे हात जोडून सहदेव दादांना सुद्धा प्रणाम करतो. आम्हा सर्वांचे कष्ट तर आहेतच, पण जर सहदेव दादांनी साथ दिली नसती तर कुसवडे गावातील तो डोंगर, ते देऊळ त्या चक्रातून कधीच मुक्त झालं नसतं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद.
सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.